साठी सर्वात मोठी गुड न्यूज आलेली आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींनो, खातं तपासा, 1500 रुपये येण्यास सुरुवात. 11व्या हप्त्याविषयी आदिती तटकरे मॅडमांनी काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. पुढे बघा, या प्रश्नाचे उत्तर आता मिळालं असून या योजनेतील सन्मान निधीच्या वितरणाला आजपासून सुरुवात झाली आहे. अनेकांच्या खात्यात पैसे जमा झाले असून आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत किंवा नाही ते तपासायचं आवाहन केलं जात आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात एक्सवर माहिती दिलेली आहे. तर बघा काय माहिती आहे. 2100 रुपयांच्या हप्त्याचा लाभ कधी मिळणार? तर सर्वांना आता 1500 तर मिळाले, परंतु 2100 कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने लाडक्या बहिणींना योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना भविष्यात 2100 रुपयांचा लाभ देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु बघा, अजूनपर्यंत तुमचा जो लाभ आहे तो कोणाला मिळालेला आहे, कोणाला मिळालेला नाही. त्यामुळे अजित पवारांनी बघा पुढे नमूद करून सांगितले की 50,000 रुपये भांडवल झाले तर बहिणी स्वतःचा व्यवसाय करू शकतील, त्यामुळे कुटुंब उभं करू शकतात. महाराष्ट्रातील काहींना असे केले आहे, शेवटी कितीही सांगून प्रश्न सुटत नाही. काही कार्यक्रमादरम्यान त्यांनी बघा इथं सांगितलेली आहे माहिती, ज्या अपात्र बहिणी आहेत, ज्या बहिणी अपात्र बहिणींवर कारवाई नाही, अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. अपात्र महिलांवर कारवाई केली जाणार नाही असं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. हे दिलेले पैसे काढून घेण्याचा काहींचा प्रश्नच येत नाही. आपण शोधतोय तसतसं अनेक अपात्र बहिणींना लाभ घेतला जात असल्याचे समोर येत आहे. त्यानुसार आपण काम करत आहोत. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांवर कारवाई करणार नाही. या योजनेत मोठी गुड न्यूज आहे बघा. त्यामुळे योजनेत रुपयांचा लाभ कधी मिळणार? विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने लाडक्या बहिणींना योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना भविष्यात 2100 रुपयाचे लाभ देण्याचे आश्वासन दिले होते. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार आल्यास लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळतील असे महायुतीच्या अनेक नेत्यांनी सांगितले होते. बघा, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे 2100 रुपये देण्यासंदर्भात. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. बघा, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट असते आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. बघा, लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींना लवकरच 2100 रुपये मिळणार का? तर आता लवकरच तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा पुढच्या महिन्यापासून मिळू शकता. बघा, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर देणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट लाडक्या बहिणींसाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू वॉच करत चला. ठीक आहे, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. बघा, लेटेस्ट आणि सर्वात नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. सर्वप्रथम तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर बघा, अजित पवार साहेबांनी सर्वात मोठी गुड न्यूज, आनंदाची बातमी तुम्हाला पाहायला मिळालेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना 1500, 2100 असे जे देण्याचे आवाहन आहे ते देण्यासंदर्भात मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. बघा, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींसाठी ही मोठी बिग अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना बघा 2100 रुपये जून महिन्यापासून, जुलै महिन्यापासून तुम्हाला खात्यामध्ये हे जमा होऊ शकतात, जुलै ते ऑगस्ट दरम्यान. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. ही आताची गुड न्यूज आहे, सर्वात आनंदाची बातमी आहे. DBTद्वारे डायरेक्ट थेट तुमच्या खात्यामध्ये 1500 1500 हस्तांतरण झालेले आहेत, 1500 1500 तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना राज्य सरकारने लेट का होईना परंतु त्यांना 1500-1500 रुपये जमा केलेले आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही पण तपासा आणि लवकरच तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा मिळणार आहेत. तर ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. बघा, लाडक्या बहिणींना जे आश्वासन दिले आहे ते पूर्ण करणार आहेत आणि 2100 रुपये कधी मिळणार त्या संदर्भात मी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे की तुम्हाला 2100 रुपयेसुद्धा लवकरात लवकर मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.
तर या जास्तीत जास्त चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. आपल्याला एकच रिक्वेस्ट ताईंनो, व्हिडिओ रोज तुम्ही पूर्ण बघत चला, ठीक आहे. व्हिडिओ रोज पूर्ण बघायचे असतात, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.